अरे ओ सांबा कितने आदमी थे हा डायलॉग कुठल्या चित्रपटातील आहे याचं उत्तर तुम्हाला नक्कीच माहीत असणार. sholay हा भारतीय चित्रपटसृष्टीतील असा एक सिनेमा आहे ज्याला प्रेक्षकांनी भरपूर पसंत केलंय. या चित्रपटातील प्रत्येक पात्र, प्रत्येक किस्से खूप गाजले आहेत. आता या चित्रपटामधील एक असाच किस्सा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत जो Sachin Pilgaonkar संबंधित आहे. नमस्कार मित्रांनो, मी कोमल वावरकर, तुम्ही पाहत आहात E T V Bharat shorts. Sholay या चित्रपटामध्ये सचिननं अहमदची भूमिका साकारली होती. या चित्रपटातील भूमिकेसाठी सचिनला एक स्कूटर देण्यात येईल अशी कबुली निर्माता जे पी सिप्पी यांनी केली होती. सचिनला फीच्या रूपामध्ये स्कूटर मिळणार होती, यामुळे तो खूप खुश होता. त्या काळामध्ये स्कूटर ही मोठी वस्तू मानली जात होती. मात्र काही कारणामुळे सचिनला फ्रीज देण्यात आली होती. त्या काळामध्ये फार कमी घरांमध्ये फ्रीज असत, त्यामुळे ही वस्तू देखील सचिनला खूप आवडली होती. या चित्रपटात सचिन व्यतिरिक्त प्रमुख भूमिकेत धर्मेंद्र, अमिताभ बच्चन, अमजद खान, संजीव कुमार, जया बच्चन हे स्टार दिसले होते. दरम्यान एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये प्रदर्शित झाल्यानंतर sholay हा सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट बनला, ज्यानं मुघले आझमचा विक्रम मोडला. सुरुवातीच्या सहा महिन्याच्या काळात भारतात या चित्रपटाने अंदाजे पंधरा कोटींची तिकिटे विकली. या चित्रपटानं जगभरात पन्नास कोटीची कमाई केली होती. आता अशा स्टोरी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा E T V Bharat shorts.